पोलिसांनी हजर केलेल्या आरोपींची व्ही सीद्वारे कोर्टापुढे त्यांना हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांची न्यायालयीन कोठडीची मागणी कोर्टाला केलेली होती तूर्त त्यांना पोलीस कस्टडीची गरज नाही म्हणून आज न्यायालयीन कोठडीची त्यांनी मागणी केली पुढील तपासात कधी गरज जर पडली तर पुन्हा पी एकदा पीसीआर घेण्याचा अधिकार आबाधित ठेवून त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली सन्मान्य न्यायालयाने ती मंजूर केलेली आहे किती दिवसांची चौदा दिवस चौदा दिवस पण असं म्हणायचं का की तूर्त प्राथमिक स्वरूपाचा जो काही तपास होता तो आता शेरीकडे संपलेला आहे नाही तसं असं तपास संपलेला असं म्हणता येत नाही पण आज मी तिला त्यांना कस्टडी नको एवढं आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवलं जाणार काही हो वेगवेगळं ठेव आता काही आरोपी माझं लगावलायत काही आरोपी घेऊ राहिले मात्र आता न्यायालय न्यायालय न्यायालयात न्यायालयानं जेलमध्ये नाही ते नाही सांगू शकत प्रशासनाचा जेल प्रशासनाचा तो विषय नवीन नवीन नाही नवीन काही नाही आरोपीच्या वकिलांनी देखील एक मागणी केलेली आहे ती कुठली होती त्यांचं काय म्हणणं होतं नाही आरोपी वकिला काय मागणी केली आहे म्हणजे मी जिथपर्यंत तिथे होतो तोपर्यंत त्यांची काय मागणी नव्हती त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या ती न्यायालयाने त्याला दिलेली आहे कॉन्फरन्सिंगद्वारे दिली यश झाली का आ, आता ते जेल प्रशासनाचा विषय त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त सर म्हणजे पंधरा दिवस कॉन्फरन्सद्वारे झाली हो ती नेमकी सुरक्षेच्या कारणामुळे काय कशा सुरक्षित काही आलं सर्व सर्व मुकानी आता आरोपी अप्लिकेशन करू शकतात साठी आता तो त्यांच्या आहे कधी अर्ज करायचा त्यांचा अधिकार करू शकतो तो त्यांचा अधिकारचा व्हावा म्हणजे पुन्हा जर अर्ज केला पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा पोलीस कस्टडी मिळू शकते मिळू शकते म्हणजे आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका सर्व सहाशे सदोतीस चोवीस ओके येस ओके